स्वाध्याय इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ पाचवा, बाकी वीस रुपयाचं काय? प्रश्न पहिला, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ. साहेबांनी विकासकडे राजूबाबत कोणती तक्रार केली? उत्तर, पाण्याची बाटली आणण्यासाठी राजू शंभर रुपये घेऊन गेला, तो आलाच नाही. अजूनही मला ऐंशी रुपयांनी फसवले. त्यांची पाण्याची बाटली मला शंभर रुपयात पडली. साहेबांनी विकासकडे राजूबाबत अशी तक्रार केली. आ. दवाखान्यात राजूला पाहून विकासची उत्सुकता का वाढली? उत्तर, राजूची आई दवाखान्यात दाखल होती. राजू आईजवळ असायचा. एकदा ने त्याला पाहिले तेव्हा राजूने गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्यावर त्याने उरलेले अन्न देण्याचे आवाहन केले होते. त्याच्या हातात एक पिशवी होती. त्या पिशवीत अन्न असावे असे विकासला वाटत होते. असे स्थितीमध्ये राजू दिसल्यामुळे विकासची उत्सुकता वाढली. ई. दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या काय लक्षात आले? उत्तर, दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या लक्षात आले की पेशंटसोबत आलेले लोक गरीब आहेत. ते भुकेने व्याकुळ होऊन पैशासाठी व अन्नासाठी दुसऱ्यासमोर हात पसरवतात. उलट दुसरे काही लोक असे आहेत की जे जेवून उरलेले अन्न कचराकुंडीत फेकून देतात. ई. भुकेलेल्यांसाठी राजूने कोणता उपक्रम सुरू केला? उत्तर, राजूने एक पुठ्ठा घेतला. त्यावर उरलेले अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकायले देतो असे लिहून राजूने पुठ्ठ्याला दोरी बांधून ती गळ्यात अडकवली. राजूच्या गळ्यातली पाटी वाचून लोक उरलेले अन्न त्याला देऊ लागले. असे बरेच अन्न जमा होऊ लागले. ते जमा झालेले अन्न राजू गरजूंना देत असे. भुकेलेल्यांसाठी राजूने उपक्रम सुरू केला.
उ. साहेबांचा राजूबद्दलचा गैरसमज कसा दूर झाला? उत्तर, राजूने साहेबांचे शंभर रुपये घेतले, पण पाण्याची बाटली आणली नाही म्हणून साहेबांचा त्याच्याविषयी गैरसमज निर्माण झाला. परंतु राजूच्या मित्रांनी साहेबांना पाण्याची बाटली तर दिलीच, पण राजूने त्याच्याकडे दिलेले शंभर रुपयाची नोटही दिली. राजूच्या आईची दवाखान्यातून सुट्टी झाली व राजू निघून गेला हे साहेबांना कळले, पण जाता जाता राजूने प्रामाणिकपणे त्यांचे शंभर रुपये परत केले हे पाहून साहेबांचा गैरसमज दूर झाला. प्रश्न दुसरा, तुमच्या मनाने उत्तरे लिहा. अ. कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला का सांगितले असेल? उत्तर, दवाखान्यात आईजवळ बसून राहण्याचा राजूला कंटाळा येई. तो दवाखान्यात सर्वत्र फिरे हे आईला माहीत होते. आपला मुलगा दुसऱ्यांना मदत करण्यास तत्पर आहे, पण नकळत त्याच्या हातून काही गैर व्हायला नको म्हणून कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला सांगितले. आ. माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे साहेब विकासला का म्हणाले असतील? छोट्याशा घटनेवरून गैरसमजातून साहेबांनी राजूला महाबेलिंदर असे म्हटले, परंतु विकासने राजूचे आंतरिक गुण ओळखले होते. शेवटी राजूच्या प्रामाणिकपणाची प्रचिती साहेबांना आली व त्यांना स्वतःची चूक कळली. म्हणून माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे असे साहेब विकासला म्हणाले असतील. ई. भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून आणखी काय काय करता येईल? उत्तर, भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून सेवाभावी संस्थांनी समोर यायला हवे. ज्यांच्याकडे जास्त अन्न आहे त्यांच्याकडून अन्न घेऊन ते गरजूपर्यंत पोचवायला हवे. लोकांना अन्नाचे महत्त्व पटवून द्यायला हवे, जेणेकरून लोकांनी अन्नाची नासाडी करू नये. विविध कार्यविधीसमयी गरीब गरजूंना अन्नदान करावे.
ई. तुम्हाला राजूशी मैत्री करायला आवडेल का? का ते सांगा. हो, मला राजूशी मैत्री करायला आवडेल. राजूमध्ये मैत्री करण्याचे सर्व गुण आहेत. तो प्रामाणिक व निस्वार्थी आहे. तो दुसऱ्यांना मदत करण्यास तत्पर आहे. तो बुद्धिमान असून स्वभावाने शांत आहे. राजू एक गुणी मुलगा आहे. उ. राहिलेल्या वीस रुपयांचे विकासच्या साहेबांनी काय करावे असे तुम्हाला वाटते? उत्तर, राहिलेले वीस रुपये विकासच्या साहेबांनी खर्च करू नये. एक बचत बँक तयार करावी व जसे शक्य होईल तसे त्यांनी त्यात आणखी वीस वीस रुपये टाकत जावे. यासाठी त्यांनी त्यांच्या नातेवाईक व मित्रपरिवाराचीही मदत घ्यावी. जमा झालेली रक्कम वेळोवेळी गरजूंना देण्यात यावी. उ. राजूचा प्रामाणिकपणा पाठातील कोणकोणत्या प्रसंगातून दिसून येतो? उत्तर, एक. राजू आईसोबत दवाखान्यात तिची सेवा करायला थांबला. दोन. राजू विकासला दररोज पाण्याची बाटली पोचवत असे. तीन. गरजू व भुकेल्या लोकांसाठी राजूने अन्न गोळा करण्याची मोहीम राबवली. चार. साहेबांचे शंभर रुपये व पाण्याची बाटली राजूने मित्राजवळ पाठवली. प्रश्न तिसरा, तुम्हाला राजूची आई भेटल्यास तुम्ही राजूबद्दल तिच्याजवळ काय बोलाल ते लिहा. उत्तर, एक. तुमचा मुलगा फार गुणी व प्रामाणिक आहे. दोन. त्याने सचोटीने वागून विकासच्या साहेबांचा गैरसमज दूर केला. तीन. दवाखान्यात गरजू भुकेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून परोपकारी योजना राबवली. चार. असा परोपकारी मुलगा लाभल्यामुळे तुम्ही भाग्यवंत आहात. प्रश्न चौथा, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला तुम्ही कशा प्रकारे मदत कराल? उत्तर, एक. खाऊच्या पैशातील पैसे जमा करून गरजू विद्यार्थ्यांना मदत करू. दोन. पालक, शिक्षक व समाजाला मदत करण्याचे आवाहन करू. तीन. विद्यार्थी मिळून एखादा कमी वेळ लागणारा लघुउद्योग सुरू करू व त्यातून होणारा आर्थिक फायदा गरजू विद्यार्थ्यांसाठी वापरू.
चार. वाढदिवसाला खर्च न करता ते पैसे गरजू विद्यार्थ्यांसाठी वापरू. प्रश्न पाचवा, पाठात तुम्हाला राजूचे कोणते गुण दिसले ते खालील चौकटीत लिहा. त्या शब्दांचा वापर करून राजूविषयी आठ दहा ओळीत माहिती लिहा. राजूमधील गुण. मदतीला तत्पर, प्रामाणिक, निस्वार्थी, सचोटी, परोपकारी, बुद्धिमान. राजू हा पाचवीत शिकणारा खेडेगावातला मुलगा आहे. निस्वार्थी वृत्तीचा राजू दुसऱ्यांना मदत करायला नेहमी तत्पर आहे. गरिबांना अन्न मिळावे म्हणून त्याने जे आवाहन केले त्यावरून त्याची तीव्र बुद्धिमत्ता दिसून येते. तो परोपकारी आहे. साहेबांचा गैरसमज दूर करणारा त्याचा प्रामाणिकपणा आहे. त्यावरून तो सचोटीने वागतो हे सिद्ध होते. खेळूया शब्दांशी. अ. फसवाफसवी, कचराकुंडी, गोरगरीब यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोडशब्द लिहा. चहा-पाणी, केरकचरा, दिवस-रात्र, हात-पाय, कामधंदा, सणवार. आ. खालील शब्दांसाठी मराठी शब्द लिहा. अ. फाईल नस्ती. आ. सेंटर केंद्र. ई. पेशंट रुग्ण. ई. विग विभाग. उ. हॉटेल उपहारगृह. उ. कॅन्सर कर्करोग. ई. पाठात आलेल्या पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. अ. महाबिलिंदर. बाळू महाबिलिंदर माणूस आहे. नेहमीच लोकांना फसवत राहतो. आ. आवाहन. मी सर्वांना कोरोनाग्रस्त रुग्णांना मानसिक आधार देण्याचे आवाहन करते. ई. अनुभवशून्य. कोरोना आजाराविषयी आता कुणीच अनुभवशून्य नाही. ई. निरुत्तर. काही प्रश्नांसाठी आपण निरुत्तर असतो. ई. भारी कौतुक म्हणजे खूप कौतुक. भारी हा शब्द तुम्ही केव्हा वापरता? हा शब्द वापरून तीन चार वाक्य लिहा.
एक. तुमचं अक्षर किती भारी आहे. दोन. किती भारी दिसत आहेस तू. तीन. इंद्रधनुष्य काय भारी दिसत आहे. चार. तू खूप भारी बोलतोस. पैसा या शब्दाचे सामान्य रूप समजून घ्या. उदाहरणार्थ पैसा, पैशाला, पैशाने, पैशासाठी, पैशांचा, पैशाहून, पैशातला याप्रमाणे खालील शब्दांची सामान्य रूपे लिहा. मासा, माशाला, माशाने, माशासाठी, माशांचा, माशाहून, माशातला, माशांचे, माशांशी, माशांना. आ. ससा, सशाला, सशाने, सशासाठी, सशांचा, सशांहून, सशांची, सशांचे. ठसा, ठशाला, ठशाने, ठशासाठी, ठशांचा, ठशाहून, ठशातला, ठशांना, ठशांचे. खालील शब्दांना की, ही, ता, वा, पणा, आई हे प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार करा. अ. सुंदर, सुंदरता, प्रामाणिक, प्रामाणिकपणा, नवल, नवलाई, गोड, गोडवा. दांडगा, दांडगाई, शांत, शांतता, पाटील, पाटीलकी, चपळ, चपळाई. खालील भाववाचक नामे विरुद्ध शब्द लिहा. मित्रत्व, शत्रुत्व, गरीब, श्रीमंत, खरेपणा, खोटेपणा, महागाई, स्वस्ताई. खाली दिलेल्या शब्दांसारखे अन्य शब्द लिहा. मनुष्यत्व, पशुत्व, देवत्व, आपुलकी, ठाकूरकी, माणुसकी. ई. नम्रता, सुंदरता, कोमलता. ई. नवलाई, धुलाई, शिलाई. उ. बालपण, लहानपण, मोठेपण, माधुर्य, शौर्य, सौंदर्य. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.